शिक्षण प्रसारक संस्था न्यू इंग्लिश स्कूलच्या माध्यमातून आज विज्ञान प्रदर्शन व रांगोळी प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते यावेळी विद्यार्थ्यांनी विविध विषयांवर विज्ञान प्रदर्शनांतर्गत उपकरणाचे प्रात्यक्षिक करून दाखवले विद्यार्थ्यांच्या या उपक्रमाचे पर्यवेक्षक संस्थेचे सचिव आणि पालक वर्गातून कौतुक केले या उपक्रमामध्ये मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांनी भाग घेतला असून या कार्यक्रमासाठी शाळेतील शिक्षक कर्मचारी वर्ग यांनी परिश्रम घेतले न्यू इंग्लिश स्कूल करंजपेठ सातारा इथे आज सायन्स एक्झिबिशन आणि रांगोळी आणि एक्झिबिशन आणि विविध कला दालनांचं उद्घाटन करण्याचा आणि बघण्याचा योग आला त्याबद्दल मी संस्थेचे आणि संस्थाचालकांचे आभार मानते या ह्याच्यामध्ये मुलांनी केलेली मेहनत त्यांना मिळालेलं शिक्षकांचं मार्गदर्शन अगदी उठून आहे भरपूर मेहनत करून हे सगळं त्यांनी मांडलेलं आहे आणि त्याच्यामध्ये जजिंग करताना जरी एखाद्याला कमी जास्त मार्क मिळाले असतील एक विनर असला तरी माझ्या लेखी सगळीच मुलं विनर आहेत कारण की त्यांनी प्र प्रयोग प्रयो खूप सुंदररित्या मांडलेले आहेत ते एक्सप्लेन करतानाचं त्यांचं धीटपणा पण पन मला दिसून आला आहे आणि बाकीच्या दालनांमध्ये पण फेरफटका मारताना त्यांची कला त्यांनी घेतलेली मेहनत दिसते त्यासाठी मी सर्व शिक्षकांचं मुलांचं आणि त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या संस्थाचालकांचं मनापासून अभिनंदन करते आणि आज न्यू इंग्लिश स्कूल करंजपेठ सातारा येथे शास्त्र शास्त्रांचे प्रयोग आणि रांगोळी प्रदर्शन बघण्यासाठी आमंत्रित केलं गेलं होतं आणि मुलांनी खूप मेहनत केली आहे त्यांना शिक्षकांनी पण भरपूर त्याच्यासाठी मार्गदर्शन केलेलं आहे हे लक्षात आलं खूप कष्ट घेऊन रांगोळ्या काढून सगळे प्रोजेक्ट करून सजावटीसाठी मुलांनी आणि शिक्षकांनी घेतलेली मेहनत मला दिसली आणि त्याच्यामध्ये जरी जजिंग करायचं असेल मार्क द्यायचे असतील त्याच्यामध्ये जरी कमी जास्त झालं तरी सगळ्या मुलांनी Uh, आपण विनरच आहोत असं गृहित धरायला हरकत नाही असं मी सांगते कारण सगळ्यांचेच प्रोजेक्ट खूप सुंदर झालेले आहे थँक्यू ओके हाय ऑल आय एम कृप्ती डुबल अँड एम पॅरंट ऑफ द स्टू माय माय सन इज इन द स्कूल अँड टुडे आय केम हिअर टू विजिट द सायन्स एक्झिबिशन अँड आर्ट गॅलरी एक्झिबिशन सो आय हॅव विजिटेड ऑल द थॉल्स अँड आय हॅव सीन दॅट द स्टुडंट हॅव वेल डन एव्हरीवेअर दे आर व्हेरी व्हेरी क्रिएटिव्ह देअर आर्ट गॅलरीज ऑलसो टू गुड अँड ऑल द सायन्स एक्झिबिशन ते प्रिपेअर दे आर रिअली व्हेरी गुड व्हेरी क्रिएटिव्ह अँड व्हेरी हेल्पफुल फॉर आवर डेली लाईफ थँक्यू नमस्कार मी तुषार साहेबराव पाटील शिक्षण प्रसारक संस्थेचा सचिव म्हणून कार्यरत आहे आमच्या शिक्षण प्रसारक संस्थेच्या न्यू इंग्लिश मीडियम स्कूलचं आजपासून स्नेहसंमेलन सुरू होत यानि या आहे यानिमित्तानं मुलांच्या कलागुरांना वाव मिळण्यासाठी त्याचबरोबर वैज्ञानिक दृष्टिकोन जास्तीत जास्त विकसित होण्याच्या दृष्टिकोनातून अनेक प्रकल्प विद्यार्थ्यांनी या ठिकाणी सादर केलेले आहेत आज या दिवशी रांगोळी प्रदर्शन मुलांनी केलेली कलाकृती याचबरोबर विज्ञान प्रदर्शनाच्या माध्यमातून त्यांना असणारी बुद्धी त्याचबरोबर भविष्याचा वेध घेण्यासाठी उत्कृष्ट नागरिक होण्याच्या दृष्टिकोनातून शाळेच्या माध्यमातून विविध चालना देण्याचा प्रयत्न आज या उपक्रमाद्वारे संस्था व शाळेच्या माध्यमातून केला जात आहे जर आपण हे प्रदर्शन पाहिलं तर निश्चितपणे मुलांनी पालकांनी त्यांचे भरपूर कष्ट करून त्याचबरोबर विविधता निर्माण करून आज या ठिकाणी विविध कला त्यांनी सादर केलेल्या आहेत चित्रकला असेल क्राफ्ट असेल टाकाऊतून टिकाऊ वस्तू असतील त्याचबरोबर वैज्ञानिक दृष्टिकोनातून सेन्सरचा माध्यम करून आधुनिकतेची जोड दिलेली आहे आणि या लहान मुलांचं जेवढं कौतुक करेल एवढं थोडं आहे हे सगळं जे करतायत ते निश्चितपणे त्यांच्या भविष्याच्या दृष्टिकोनातून ज्ञानात भर पडण्याच्या हिताचं आहे म्हणून संस्थेनं शाळेने हे उपक्रम चालू केलेले आहेत आणि निश्चितपणे यामध्ये पालकांचा सहभागही मोठा मिळतो आहे विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देणारी ही संस्था आहे आणि त्यामध्ये निश्चितपणे आम्ही यशस्वी होतोय असं आम्हाला वाटतंय धन्यवाद आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूज ला युट्यूब चॅनल वर सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला